अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे.
HK style, HK style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
सकाळी या ठिकाणी पाहिलं तर आज सकाळपासून या ठिकाणी शिवजयंती महोत्सव सुरुवात झालेली आहे आणि त्या ठिकाणी मशाल झाली, काय सांगाल?
उद्या शिवजयंती आहे. शिवजयंती निमित्त मी सर्व भुसावळकर वासियांना शुभेच्छा देतो. त्यानंतर आपण बघितलं असाल की शिवजयंती उत्सव समिती 2025 तर्फे आज सकाळी पावनखिंड मॅरेथॉन संपन्न झाली. त्यात विद्यार्थ्यांचा आणि सर्व पुरुष मंडळींचा खूप असा प्रतिसाद मिळाला आणि आता ही सायंकाळी महिलांसाठी मशाल यात्रा ही निघणार आहे आणि मशाल यात्रेची सुद्धा आपण तयारी बघत असाल की तयारी मोठ्या प्रमाणात चालू आहे. महिलांचा यात उत्साह दिसून येतोय. आणखी महिला यात समाविष्ट होतील, आणखी महिला जिकडे तिकडे येऊन ही मशाल यात्रा खूप जोरदार निघेल आणि शिवशक्तीचं हे अनोखं प्रदर्शन भुसावळकर वासियांना अनुभवास मिळेल. त्याचबरोबर आज रात्री 12 वाजता छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव आपण तिथं दुग्धाभिषेक आणि गंगाजल आणून त्यांचे आपण पूजा अर्चा आणि जलाभिषेक करणार आहोत. तरी सर्व शिवप्रेमींना विनंती करतो की रात्री 12 वाजता आपण रेल्वे स्टेशन जवळील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ यायचं आहे. तसेच उद्या सकाळी 9 वाजता आपण टू व्हीलर रॅली काढलेली आहे आणि या टू व्हीलर रॅलीसाठी सुद्धा तरुणांनी उत्स्फूर्तपणे तरुण आणि तरुणांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन या टू व्हीलर रॅलीमध्ये अधिकाधिक लोकसंख्येने समाविष्ट व्हावे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.